काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्योत्तम परमपूज्य श्री केशवराव बेलसरे तथा बाबा बेलसरे यांच्या दृढ निश्चयात्मक साधन व संपूर्ण समर्पण या पैलूंनी ओतप्रोत आनंदसाधना या आत्मचरित्रात्मक साधन वृत्तांताचे वाचन करणार आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य बाबा सांगतात, एकीकडे वासना शुद्ध करणारे आणि दुसरीकडे अंतःकरण पवित्र करणारे असे साधन आपल्याला पाहिजे ही खूणगाठ मी मनाशी बांधली. येथपर्यंत सगळे बरोबर वाटले, कारण मी अगदी सामान्य माणूस असल्यामुळे माझ्यामध्ये स्वार्थी वासना भरपूर होती व तिला साधनाने निस्वार्थी बनवायची होती. परंतु माझ्या मनात वारंवार असे येई की प्रत्येक माणूस वासना तृप्त करण्याच्या नादी मुळी लागतोच का? आणि वासना तृप्त करणे हे नैसर्गिक असले तर याबद्दल माणसाला दोष का? त्या दोन प्रश्नांनी माझे मन जेव्हा फारच व्यग्र झाले तेव्हा नाथभागवत वाचावे अशी अशरीरी वाणीने श्री सद्गुरूंची मला स्पष्ट आज्ञा झाली. त्या आज्ञेप्रमाणे नाथांच्या भागवताचा अगदी कसून अभ्यास केला. माझ्या साधनविषयक सर्व अडचणींना नाथांनी समाधानकारक उत्तरे दिली आणि त्यामुळे नाथांचे भागवत माझ्या साधनमार्गाचा ज्ञानकोशच बनून गेले. वास्तविक श्री तुकाराम समर्थांसारखे ब्रह्मज्ञानी भक्त नाथभागवताचे खरे रसिक असतात, म्हणून माझ्यासारख्या साधनाच्या केवळ उंबरठ्यात पाऊल टाकलेल्या प्रापंचिकाने त्या ग्रंथाचे थोरपण ते काय वर्णन करावे? तरीपण एवढे सांगावेसे वाटते की प्रपंच आणि परमार्थ यांची बेमालूम जोड घालावी ती नाथांनीच. प्रपंचात राहून साधन करणाऱ्या माणसाला स्वानंदाच्या म्हणजे आत्मसाक्षात्काराच्या मार्गात नित्य येणाऱ्या अडचणी कोणत्या, त्यावर उपाय कोणते, आपले साधन कसे सांभाळावे, जगरहाटीतून आपण परमार्थ कसा शिकावा, स्वतःच स्वतःची परीक्षा कशी घ्यावी, नामाने आत्माराम कसा दर्शन देतो इत्यादी महत्त्वाच्या बाबतीत स्वानुभवाने अगदी बरोबर पण सुलभ शास्त्रशुद्ध मार्गदर्शन करणारा नाथभागवतासारखा अन्य ग्रंथ माझ्या पाहण्यात नाही.
एरवी ज्ञानेश्वरीसारखा अध्यात्मग्रंथांचा राजा लोकांसमोर असताना जवळजवळ वीस हजार ओव्यांचा प्रचंड नवा ग्रंथ लिहिण्याचे नाथांना काहीच प्रयोजन नव्हते. माझ्या साधनविचारावर नाथभागवताची दाट छाया आहे. अन्नपाण्यावाचून शरीर जगू शकत नाही, अनुभवावाचून मन राहत नाही, बदल पावल्यावाचून परिस्थिती असत नाही, त्याचप्रमाणे आनंदाचा शोध केल्यावाचून जीवाला चैन पडत नाही. आपल्या वासना तृप्त झाल्या की आपल्याला आनंद मिळेल अशी सामान्य माणसाची प्रामाणिक समजूत असते. म्हणून आनंद मिळेल या आशेने वासना तृप्त करण्याच्या नादात माणूस जन्मभर प्रयत्न करत राहतो. वासना तृप्त करण्याच्या मागे धावण्यात गैर काही नाही, परंतु आनंद मिळविण्याचा मार्ग निराळा असल्यामुळे केवळ वासना तृप्त करून कोणालाही स्वानंदयोग साधत नाही. माणसाच्या सगळ्या वासना त्याच्या 'मी' भोवती गोळा होऊन तृप्तीसाठी धडपड करतात. किंबहुना 'मी' हाच वासनांचा कणा असल्यामुळे तो जर नाहीसा झाला तर वासना निराधार होऊन मृतवत बनतात. गंमत अशी आहे की 'मी' पेक्षा दुसरे काहीही आपल्याला अधिक प्रिय नाही. त्याच 'मी' ला विसरल्यावाचून आनंदाचा साक्षात भोग घडत नाही. आनंदाशिवाय जीवाला समाधान नाही, सौंदर्याशिवाय आनंद नाही, प्रेमाशिवाय सौंदर्य नाही, तन्मयतेशिवाय प्रेम नाही आणि स्वतःला विसरल्याशिवाय तन्मयतेचा अनुभव येत नाही. निसर्गाच्या या अबाधित नियमाला अनुसरून प्रत्येक माणूस कोठेतरी प्रेम ठेवतो आणि आत्मविस्मृतीचा प्रयोग करत राहतो. असो. साधकहो, परमपूज्य बाबांनी सांगितलेले आत्मविस्मृतीचे मार्ग आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.